नमस्कार मित्रांनो, मी उदय लाड पुन्हा एकदा स्वागत करतो आपल्या सर्वांचा आवडत्या युट्यूब चॅनल रायझिंग स्टार परभणी वर व्हिडिओ पाहणाऱ्या प्रत्येक कुक्कुटपालक बांधवाच्या आजच्या व्हिडिओमध्ये मनापासून खूप खूप स्वागत. मित्रांनो, थंबनेल पाहितलं, टायटल वाचलं. होय मित्रांनो, सामान्य कुक्कुटपालक बांधवांसाठी सर्वात महत्वाचा व्हिडिओ की बदलत्या वातावरणात आता कोंबड्यांना शंभर टक्के द्या कोरडे खाद्य. होय मित्रांनो, ही सध्याच्या कंडिशनची सर्वात महत्वाची अपडेट आहे. हा सध्याच्या कंडिशनचा सर्वात महत्वाचा व्हिडिओ आहे की आता बदलत्या वातावरणात कोंबड्यांना शंभर टक्के द्या कोरडा आहार. जर आपण कोंबड्यांना बदलत्या वातावरणात कोरडा आहार दिला तर शंभर टक्के कोंबड्यावर येणाऱ्या आजारांना आपण या ठिकाणी रोखू शकतो. मग कोंबड्यांवरती येणारे आजार जर बदलत्या वातावरणात रोखायचे असतील तर गावरान कोंबड्यांना बदलत्या वातावरणात शंभर टक्के द्या या ठिकाणी कोरडा आहार. मग गावरान कोंबड्यांना कोरडा आहार का द्यावा, गावरान कोंबड्यांना कोरडा आहार किती द्यावा आणि गावरान कोंबड्यांना जर कोरडा आहार आपण दिला तर गावरान कोंबड्यांवरती बदलत्या वातावरणामुळे येणाऱ्या आजारांना काय आपण या ठिकाणी रोखू शकतो? या प्रत्येक प्रश्नाचं अचूक उत्तर जाणून घेण्यासाठी आता आपण सर्वांनी हा व्हिडिओ सुरुवातीपासून शेवटपर्यंत पाहावा. व्हिडिओ पाहत असताना आपल्याला हा व्हिडिओ या ठिकाणी मनापासून आवडला तर जरूर या व्हिडिओला या ठिकाणी एक लाईक करा. जास्तीत जास्त कास्तकार बांधव आणि कुक्कुटपालक बांधव यांच्यापर्यंत हा व्हिडिओ पाठविण्यासाठी या व्हिडिओला या ठिकाणी जरूर शेअर करा. शेअर करण्यासाठी आपण personal WhatsApp number, WhatsApp group, Telegram group, Facebook, Instagram, Snapchat या सोशल मीडियाच्या साधनांचा वापर करून जरूर या ठिकाणी लिंकला शेअर करा. जर राहिला असेल आपलं सबस्क्राईब करायचं तर प्रत्येक मायबाप शेतकरी मित्राला आणि कुक्कुटपालक बांधवाला हात जोडून मनापासून कळकळीची विनंती करतो की मायबाप शेतकरी मित्रांनो आणि कुक्कुटपालक बांधवांनो, आपल्या सर्वांना तर मी आपलं मानलंय आणि आयुष्याच्या शेवटच्या श्वासापर्यंत आपल्या सर्वांना मी आपलंच मानणार. आपण देखील मला आपलं आणि घरातील सदस्य या ठिकाणी मानत असाल तर जरूर या ठिकाणी चॅनलला सबस्क्राईब करून घ्या. सबस्क्राईब करण्यासाठी या व्हिडिओच्या डाव्या साईडला खालच्या बाजूस येऊन दिसणाऱ्या लाल रंगाच्या सबस्क्राईबच्या किंवा मराठीतील सदस्य व्हाच्या ऑप्शनला टच करा. त्यानंतर रंग बदलून बाजूला एक घंटी येईल, या घंटीला टच करून ऑल या नोटिफिकेशनला ऑन करा. यामुळे येणारा प्रत्येक व्हिडिओ हा या ठिकाणी आपणास मिळत राहतो. तर बघा मित्रांनो, सामान्य कुक्कुटपालक बांधवांसाठी सर्वात महत्त्वाचा व्हिडिओ की आता बदलत्या वातावरणामध्ये गावरान कोंबड्यांना द्या या ठिकाणी शंभर टक्के कोरडा आहार. जर बदलत्या वातावरणात आपण कोंबड्यांना दिला कोरडा आहार तर कोंबड्यांवरती बदलत्या वातावरणामुळे जे आजार येऊ शकतात त्या आजारांचं प्राबल्य आपण या ठिकाणी शंभर टक्के कमी करू शकतो. अशा परिस्थितीमध्ये मित्रांनो आता बदलत्या वातावरणामध्ये कोंबड्यांना आपण कोरडा आहार का द्यावा, बदलत्या वातावरणामध्ये कोंबड्यांना कोरडा आहार किती द्यावा, आणि जर आपण या कोंबड्यांना कोरडा आहार बदलत्या वातावरणात दिला तर खरंच याच्यामुळे कोंबड्यांवरती येणारे आजार कमी होतात का? या प्रश्नाचं अचूक उत्तर जाणून घेण्यापूर्वी आपल्या सर्वांसाठी आनंदाची वार्ता की चांद्यापासून बांद्यापर्यंतचा कोणताही सामान्य कुक्कुटपालक बांधव आता आमच्या सोबत जोडला जाऊन म्हणजे रायझिंग स्टार परभणी सोबत जोडला जाऊन उत्पादनापासून विक्रीपर्यंत मार्गदर्शन मिळवून या ठिकाणी लाखोंचा निव्वळ नफा प्राप्त करू शकतो. कारण आम्ही सुरू केली आहे मित्रांनो ऑनलाईन ट्रेनिंगची अभूतपूर्व संकल्पना. या संकल्पनेमध्ये आपला खाद्य खर्च कमी होणार. या संकल्पनेमुळे आपल्याला त्या ठिकाणी कोंबडीवर येणारे आजार रोखता येतील, कारण आपण कोंबड्यांचं व पिल्लांचं लसीकरण हे वेळेवरती करून घेणार आहोत. त्याचबरोबर कोंबडीवर रोग येण्या अगोदर माहिती, कोंबडीवर आजार आल्यानंतर माहिती, त्याचबरोबर आधुनिक तंत्र असणाऱ्या इन्क्युबेटरचा वापर करून जास्तीत जास्त पिल्ले उत्पादन काढण्यासाठी जी पूर्ण मदत, आणि त्याचबरोबर मित्रांनो आपला जो माल तयार होणार आहे मग गावरान कोंबडीचे अंडे, पिल्ले, कोंबडी, कोंबडे यांच्या विक्रीसाठी आपल्याला सगळा सगळा सपोर्ट या ठिकाणी केल्या जाणार आहे. मग अशा परिस्थितीमध्ये तुम्हालाही गावरान कुक्कुटपालनाचा हा व्यवसाय निवडायचा आहे, करिअरचा एक ऑप्शन म्हणून, आणि या व्यवसायातून लाखोंचा निव्वळ नफा प्राप्त करायचा असेल तर अवघ्या पाचशे रुपयाच्या मासिक शुल्कामध्ये आपण आमच्यासोबत जोडले जाऊ शकता. यासाठी संपर्क साधा चौऱ्याऐंशी एकवीस ब्याऐंशी बासष्ट बासष्ट वर. आम्ही कशा पद्धतीनं मार्गदर्शन करणार? दुपारी तीन ते आठच्या दरम्यान कोणत्याही समस्येचं सोल्युशन लखन सर चौऱ्याऐंशी एकवीस ब्याऐंशी बासष्ट बासष्ट या फोनवर कॉल केल्यानंतर देतील.
आणि दर रविवारी सात ते नऊच्या दरम्यान ऑनलाईन सेशन आहे, ज्यात पहिले लेक्चर, त्यानंतर आपल्याला वेदर बुलेटिन म्हणजे भविष्यात आठ दिवसामध्ये कसं वातावरण राहणार, याच्यात काळजी काय घ्यायची, आणि सगळ्यात महत्त्वाची गोष्ट शेवटी प्रश्न उत्तर. या सर्वांमुळे काय होईल मित्रांनो की आपल्या मनात एकही डाऊट राहणार नाही. मला सांगा, डाऊट नाही, कोंबडी आजारी नाही, तर तुम्हाला या व्यवसायातून लाखोंचा निव्वळ नफा कमावण्यापासून कुणीही वंचित करू शकणार नाही. पण यासाठी एक निर्णय तुम्हाला घ्यायचा आहे की या ट्रेनिंग प्रोग्राममध्ये जॉईन व्हायचे. जॉईन होण्यासाठी संपर्क साधा चौऱ्याऐंशी एकवीस ब्याऐंशी बासष्ट बासष्ट. लखन सर फोन उचलतील, ते जशी प्रोसेस सांगतील तसं करा. आणि त्यानंतर माझा फोनपे गुगल पे नंबर दिला जाईल ब्याऐंशी पासष्ट झिरो अठ्ठ्याऐंशी चार साठ, याच्यावरती पाचशे रुपये पाठवून स्क्रीनशॉट पाठवायचा आहे. आणि आपण काय लपून ठेवत नाही, जपून ठेवत काय काय नाही. तुम्ही स्क्रीनशॉट एक जर पर्सनली लखन सरांना टाकायचा आणि ग्रुपवर टाकायचं, ज्यामुळे काय की बाबा कोणाच्या मनात डाऊट नको, सगळ्यांना सारखा नाही, कोणी गरीब नाही कोणी श्रीमंत नाही, सगळ्यांना सारखंच या ठिकाणी मार्गदर्शन मिळणार आहे. यामुळे संधी दौडू नका, लाखोंचा निव्वळ नफा दारात आहे, त्याला घरात घ्या. त्याच्यासाठी जो असणारा दरवाजाचा अडसर आहे तो काढून टाकण्यासाठी मार्गदर्शनाची असणारी खरी गुरुकुल्ली रायझिंग स्टार परभणी देणार आहे. पण त्यासाठी चौऱ्याऐंशी एकवीस ब्याऐंशी बासष्ट बासष्ट कॉल करायचा आहे. तर बघा मित्रांनो, बदलत्या वातावरणामध्ये कोंबड्यांना द्या कोरडा आहार. तुम्हाला सांगतो, कोंबडी हा शीतरक्तपेशी असणारा पक्षी आहे. बदललं वातावरण की तिला ऍडजस्ट करायला फार कठीण जाते हो. आजच्या कंडिशनला बघा, पंधरा जानेवारी ते पंधरा फेब्रुवारीच्या दरम्यान आहोत. वातावरण बदलायला लागलाय, सूर्य उत्तरायणात गेलाय, दिवस मोठा व्हायला लागलाय, रात्र छोटी व्हायला लागली. अशा दुहेरी संकटामध्ये दिवसाला ऊन आहे, रात्री थंडी आहे. या वातावरणामध्ये कोंबडीच्या शरीरात मानवासारखी ताकद नसती हो की ज्यामुळे ती स्वतःच्या शरीराला ऍडजस्ट करू शकेल. अशा परिस्थितीमध्ये आपल्यालाच बदल काहीतरी करावा लागेल. यामध्ये आयुर्वेदाने सांगितलेला सर्वात महत्त्वाचा नियम की अग्निदाह त्या ठिकाणी वापरायचा. अग्निदाह म्हणजे काय मित्रांनो, तर अग्नी हा दाह करतो शरीराच्या आतमध्ये असणाऱ्या प्रत्येक जीवाणूचा, विषाणूचा. यामुळे आपल्याला पंधरा जानेवारी ते पंधरा फेब्रुवारीच्या दरम्यान किंवा वर्षातून तीनदा जेव्हा ऋतू बदलतो, या ऋतू बदलामध्ये कोरडाच आहार वापरायचा आहे, ओला आहार वापरायचा नाही. ओला आहार वापरला तर कोंबडीच्या शरीरातील तापमान कमी होणार. कोंबडीच्या शरीरातील तापमान कमी झालं की कोंबडीची झुंज बदलणाऱ्या वातावरणासोबत शरीराच्या आतमध्ये सुरू राहील. यामुळे कोंबडीच्या शरीरामध्ये जीवाणू आणि विषाणू येण्यासाठी परिपूरक स्थिती निर्माण होईल आणि यामुळे कोंबडी आजारी पडेल. लक्षात घ्या, छोट्या छोट्या गोष्टी, छोट्या छोट्या ट्रिक्स आहे, काही न करता खूप काही करू शकतो आपण. तर अशा परिस्थितीमध्ये पंधरा जानेवारी ते पंधरा फेब्रुवारीच्या दरम्यान आपल्याला कोरडा आहार द्यायचा. कोरड्या आहारामध्ये गहू, ज्वारी, तांदूळ, मका, बाजरी यांचा वापर करा. गिरणी खालच्या वेस्टेज पीठ याचा वापर करा. आपण सुक्कडचा वापर करू शकतात, आपण अंड्याच्या टरफलाचा वापर करू शकतात, आपण उकरड्याचाही वापर करू शकतात. पण ओलसर असणाऱ्या पालेभाज्या, हॉटेल वेस्टेज या गोष्टी तुम्हाला पंधरा फेब्रुवारी पर्यंत टाळायच्या आहेत.
जर आपण नाही टाळला. कोंबडीला काय पातळ संडास लागल, पातळ संडास लागली तिची शक्ती शरीराबाहेर जाईल, बाकी शक्ती बदलत्या वातावरणासोबत फायटिंग करण्यात जाईल आणि मग अशा परिस्थितीमध्ये जी आपली कोंबडी ती आजारी पडणार. मग मला सांगा, तुम्ही कोरडं खाद्य दिलं नाही, चूक कोणाची? तुमची. कोंबडी एक्सपायर झाली, चूक कोणाची? तुमची. मग लोकाला दोष देण्यात बसण्यात मजा नाही. म्हणून तुम्हाला हात जोडून सांगतो मित्रांनो, पंधरा फेब्रुवारी पर्यंत या माझ्या कोंबड्यांना म्हणजे आपल्या फार्मवरील कोंबड्यांना कोरडा आहार द्या, अजिबात ओलसर देऊ नका. जर ओलसर दिलं तर तुमची चूक तुम्हाला महागात पडू शकते. पण मला तुम्हाला घाबरवायचं नाही, तुम्हाला सूचित करून उचित मार्गदर्शन द्यायचे. म्हणून पुन्हा एकदा विनंती करतो की आपल्या गावरान कोंबड्यांना पंधरा फेब्रुवारी पर्यंत कोरडाच आहार या ठिकाणी द्या. आणि गावरान कोंबड्या म्हणजे फक्त गावरान नाही बरं का, फक्त बॉयलर सोडून बाकी सगळ्या. तुमच्याकडे कावेरी असू द्या, सह्याद्री, पाथर्डी, गिरिराज, वनराज, ग्रामप्रिया, सोनाली, कडकनाथ, B B three hundred, B B three eighty, white leg horn, black Australorp, कोणती पण असू द्या, या कोंब बॉयलर सोडून या कोंबड्यांना तुम्ही हा कोरडा आहाराचा प्रयोग चालू करा. तुम्हाला गॅरंटीनं सांगतो, आपल्या फार्मवर एक तर आजार जास्त प्रमाणात येणार नाही आणि आला तो जास्त काळ टिकणार नाही. मला सांगा, याच्यामध्ये काही फरक आहे का हो? काही बदल आहे का? माझा काही स्वार्थ आहे का? मी तुम्हाला काही मागतोय का? अजिबात नाही. म्हणून मित्रांनो एवढा बदल करा, जास्त काही खर्चही लागणार नाही. पंधरा फेब्रुवारीपर्यंत विनंती करतो तुम्हाला की तुम्ही कोंबड्यांना कोरडा आहार द्या आणि आपल्या कोंबड्यांना आजारापासून शंभर टक्के या ठिकाणी वाचवा. अजिबात ओलसर खाद्य पंधरा फेब्रुवारीपर्यंत ऋतू बदलताना बदलत्या वातावरणात या ठिकाणी देऊ नका. ही बारीक सारीक माहिती वाटत असेल तुम्हाला, पण काय राहते माहिती आहे का मित्रांनो, छोट्या छोट्या गोष्टीनंच मोठी इमारत बनत असते का नाही? रियालिटी आहे. वास्तविकतेच्या धरातलावर आधारित असताना या छोट्या छोट्या गोष्टी मी माझ्या ऑनलाईन ट्रेनिंग सेशनमध्ये सांगत असतो. माझ्या ऑनलाईन ट्रेनिंग सेशनमध्ये सांगितल्या गेलेल्या ज्या काही गोष्टी आहेत त्याचं अनुपालन माझे कुक्कुटपालक बांधव करतात, त्यामुळे त्यांच्यासमोर अडचणी त्या प्रमाणात येत नाहीत आणि त्यामुळंच लाखोंचा निव्वळ नफा कमावण्याचा त्यांचा मनसुबा होत आहे पूर्ण. काय आपल्यालाही गावरान कुक्कुटपालन करायचे? काय आपल्यालाही या व्यवसायातून लाखोंचा निव्वळ नफा प्राप्त करायचा आहे? जर असेल तर मित्रांनो, गावरान कुक्कुटपालनातून लाखोंचा निव्वळ नफा प्राप्त करण्यासाठी आपण आमच्या मार्गदर्शन प्रोग्राम सोबत जोडले जाऊ शकतात. आमच्या ट्रेनिंग प्रोग्राममध्ये जोडलं जायचं असेल तर तुम्हाला चौऱ्याऐंशी एकवीस ब्याऐंशी बासष्ट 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 वर फोन करायचा आहे. Eight four two one eight two six two six two, चौऱ्याऐंशी एकवीस ब्याऐंशी बासष्ट बासष्ट याच्यावरती फोन केल्यावर लखन सर सगळी माहिती देतील आणि तुम्हाला माझा फोन पे गुगल पे नंबर देतील. त्याच्यावरती पाचशे रुपये पाठवून स्क्रीनशॉट पाठवायचा आहे. बस एवढं केलं की तुमचं माझं त्या ठिकाणी नातं जुळणार. नातं जुळलं की जगातील कोणती शक्ती आपल्याला लाखोंचा निव्वळ नफा प्राप्त करण्यापासून वंचित करू शकणार नाही. शेवटी आपल्या दारात लक्ष्मी, आपल्याला तिला घरात घ्यायचंय. अडसर आहे त्या ठिकाणी दरवाजाचा उघडायचा असेल तर मार्गदर्शनाची साथ घ्या. तुम्हाला लाखोंचा निव्वळ नफा प्राप्त करण्यापासून कुणीही वंचित करू शकणार नाही.
जर आपल्याला मार्गदर्शनासाठी रजिस्ट्रेशन करायचं असेल तर संपर्क साधा चौऱ्याऐंशी एकवीस ब्याऐंशी बासष्ट बासष्टवर. आपल्याला मार्केटिंगमध्ये मदत व्हावी म्हणून आम्ही काय केले, आपला जिल्हा आपली मार्केट संकल्पना सुरू केली आहे. यानुसार छत्तीस जिल्ह्यांचे व्हॉट्सअप ग्रुप तयार केले आहेत. आपल्या जिल्ह्याच्या व्हॉट्सअप ग्रुपमध्ये जर जॉईन व्हायचं असेल तर ही संकल्पना मोफत आहे. आपल्या जिल्ह्याच्या व्हॉट्सअप ग्रुपमध्ये सामील होण्यासाठी व्हॉट्सअप नंबर चौऱ्याऐंशी एकवीस ब्याऐंशी बासष्ट बासष्टवर नाव, पत्ता किंवा आधार कार्डचा मागचा पुढचा फोटो पाठवा. तुम्हाला तुमच्या जिल्ह्याच्या व्हॉट्सअप ग्रुपमध्ये मोफत सामील करून घेतल्या जाईल. यामुळे तुम्हाला आ-, आसपासचे फार्म बघता येईल, मार्केटिंगसाठी खूप खूप मदत होत राहील. तर मित्रांनो, आजचा हा व्हिडिओ कसा वाटला खरं कमेंट सेक्शनमध्ये लिहून कळवा. आवडला असणार लाईक करा. जास्तीत जास्त कास्तकार बांधव आणि कुक्कुटपालक बांधव यांच्यापर्यंत पाठवण्यासाठी जरूर शेअर करा. शेअर करण्यासाठी आपण personal WhatsApp number, WhatsApp group, Telegram group, Facebook, Instagram, Snapchat या सोशल मीडियाच्या साधनांचा वापर करून जरूर लिंक शेअर करत चला. राहिला असेल आपलं सबस्क्राईब करायचं तर प्रत्येक मायबाप शेतकरी मित्राला आणि कुक्कुटपालक बांधवाला या ठिकाणी हात जोडून मनापासून कळकळीची विनंती करतो की मायबाप शेतकरी मित्रांनो आणि कुक्कुटपालक बांधवांनो, आपल्या सर्वांना ते मी आपलं मानलंय. आयुष्याच्या शेवटच्या श्वासापर्यंत आपल्या सगळ्यांना मी आपलंच मानणार. आपण देखील मला आपल्या आणि घरातील सदस्य मानत असाल तर कृपया सबस्क्राईब करा. यासाठी या व्हिडिओच्या डाव्या साईडला खालच्या बाजूस येऊन दिसणाऱ्या लाल रंगाच्या सबस्क्राईबच्या किंवा मराठीतील सदस्यत्वाच्या ऑप्शनला टच करा. त्यानंतर रंग बदलून बाजूला एक घंटी येईल, या घंटीला टच करून ऑल नोटिफिकेशनला ऑन करा. यामुळे येणारा प्रत्येक व्हिडिओ हा या ठिकाणी आपणास मिळत राहतो. तर मित्रांनो, अशाच एका नवीन व्हिडिओसह मी आपला मित्र उदय लाड आपल्या सर्वांच्या आवडत्या युट्यूब चॅनल रायझिंग स्टार परभणीवर मिळत राहील. तोपर्यंत माझ्या प्रत्येक शेतकरी मित्राच्या आणि कुक्कुटपालक बांधवाच्या आजच्या व्हिडिओमध्ये मनापासून खूप खूप आभार.